वाडे येथे बैलावर वीज कोसळून बैलाचा मृत्यू. शेतकऱ्याच्या डोळ्यासमोरची घटना. शेतकऱ्यासह इतर जनावरे बाल बाल बचावली. शेतकऱ्याच्या डोळ्यात आले पाणी. भडगाव तालुक्यातील वाडे शिवारात सूर्यकांत रामदास चौधरी या शेतकऱ्याच्या लिंबाच्या झाडाखाली इतर जनावरांसोबत बांधलेल्या एका बैलावर वीज कोसळून बैलाचा जागीच मृत्यू झाल्याची दुःखद अन दुर्दैवी घटना घडली आहे. जवळपास 15 फुटाच्या जवळपास शेजारील पन्याच्या शेडमधील शेतकरी व 14 वर्षीय मुलगा यासह इतर जनावरे बाल बाल बचावल्याची घटना घडली आहे. खरीप हंगामाच्या पीक पेरण्यांच्या दिवसात या भलच दुर्दैवी जीवघेणी घटना घडल्याने शेतकऱ्यावर मोठे संकट ओढावले आहे. ही घटना 12 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती तलाठी व पशुवैद्यकीय अधिकारी आदींना कळविण्यात आली होती. मान सायंकाळी उशिरापर्यंत पंचनामा झालेला नव्हता. घटनास्थळी शेतकऱ्यांसह नागरिकांची मोठ्या संख्येने गर्दी जमली होती. तरी महसूल व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तात्काळ नुकसानीचा पंचनामा करावा, शेतकऱ्याला तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. या घटनेमुळे शेतकऱ्याच्या असून 70 हजारांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.